नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. गेल्या काही महिन्यात वोट चोरीच्या आरोपांवरून देशभरात राळ उठवणारे congress चे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांच्या दाव्यांच्या अक्षरशः चिंधड्या गृहमंत्री amit shah यांनी उडवल्या. पत्रकार परिषदेत आरोप करणं वेगळं आणि प्रत्यक्ष संसदेत ज्या गोष्टी रेकॉर्डवर येतात त्यात बोलणं वेगळं, याचं भान कदाचित congress नेत्यांना आलं असेल. amit शहांनी लोकसभेत भाषणाद्वारे या सगळ्या प्रश्नांची अगदी सडेतोड अशी उत्तरं दिली. rahul gandhi यांनी आपल्या भाषणात काही प्रश्न विचारले होते की निवडणूक आयुक्तांची निवड करताना त्यात सरन्यायाधीशांचा समावेश का नाही, आम्हाला मतदान केंद्राच्या सी सी टी व्हीचं चित्रण का दिलं जात नाही आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोक हे विविध संस्थांवर का नियुक्त केले जात आहेत, निवडणूक आयुक्तांना पंतप्रधान का वाचवत आहेत. या प्रश्नांची amit शहांनी केवळ उत्तरं दिली नाहीत तर आपल्या भाषणात rahul गांधींनी ज्या वेगवेगळ्या धाग्यांचा उल्लेख करत कापडाची उपमा दिली होती त्याचे सगळे धागे amit शहांनी उसवून दाखवले. आपण जे आरोप करतो त्याचा अभ्यास नाही, त्या संदर्भातलं संशोधन नाही, कायदे माहीत नाहीत, माहीत करून घेण्याची इच्छा नाही, केवळ लोकांना भ्रमित करणं, त्यांची फसवणूक करणं हाच विरोधी पक्षांचा अजेंडा असल्याचं amit शहांनी सांगितलं. निवडणूक आयुक्तांची निवड करताना जी समिती केली त्यात सरन्यायाधीश का नाही असा आरोप आणि प्रश्न rahul गांधींनी विचारला होता. त्याला उत्तर देताना amit shah म्हणाले की निदान आमच्या काळात पंतप्रधान, एक मंत्री, विरोधी पक्षनेते अशी समिती तरी असते. तुमच्या शासनाच्या काळात त्र्याहत्तर वर्ष पंतप्रधानांना वाटेल त्याची निवड निवडणूक आयुक्त म्हणून केली गेली, त्याचं काय करायचं? हा मुद्दा बहुतेक विरोधी पक्षांच्या वर्मी लागला. एकही विरोधी पक्षातील खासदार त्यावेळी हा मुद्दा चुकीचा आहे म्हणून बोलला नाही. निवडणूक आयुक्तांच्या निवडीचे कायदे congress च्याच काळात तयार केले गेले, ते भाजपाच्या काळात झालेले नाही. पूर्वी एक सदस्यीय आयोग होता आणि नंतर तो बहुसदस्यीय झाला. हे सगळे congress च्याच काळात झालं. तत्कालीन पंतप्रधानच त्यांची नियुक्ती करत असत. मग आज पंतप्रधान, एक मंत्री आणि विरोधी पक्षनेत्यांनी आयुक्त निवडला तर त्यात काय चूक, हा सवाल amit शहांनी विचारल्यावर विरोधकांना मूग गिळून गप्प बसावं लागलं. इंदिरा गांधींच्या काळात कशा नियुक्त्या होत होत्या, कुणावर मेहरबानी केली जात होती, कुणाला कसं उपकृत केलं जात होतं हे amit शहांनी सांगितलं. इंदिरा गांधींच्या स्वतःच्या निवडीवरही आक्षेप घेण्यात आल्यावर त्यांनी कायदे कसे वाकवले त्याचा लेखाजोखाही amit शहांनी मांडला. या सगळ्या गोष्टी amit शहांनी सांगितल्या ते सगळे भारतीय निवडणुकीच्या इतिहासात नमूद आहे, संसदेच्या रेकॉर्डवर आहे. ते पत्रकार परिषदेत केलेले आरोप किंवा पत्रकारांसमोर केलेली बडबड नाही याची जाणीव विरोधकांना या निमित्ताने झाली असेल.
आम्हाला मतदानादरम्यानचे सी सी टी व्हीचं चित्रण का उपलब्ध करून दिलं जात नाही असा प्रश्नही राहुल गांधींनी विचारला होता. त्याला अमित शहांनी दिलेलं उत्तर महत्त्वाचं होतं. मुळात असे असंख्य सी सी टी व्ही किती लोकांना उपलब्ध करून देणार आणि त्याचं लोक काय करणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. पण त्याचा विचार न करता विरोधक केवळ आम्हाला सी सी टी व्हीचं चित्रण द्या असा धोशा लावतात. यावर amit shah बोलले, मुळात मतमोजणी झाल्यावर पंचेचाळीस दिवसात तुम्हाला जे काही आक्षेप आहेत ते घेता येतात असा नियम असताना त्या पंचेचाळीस दिवसात आक्षेप घ्यायचे नाहीत आणि नंतर मात्र आरोप करायचे की वोट चोरी झाली. हीच पद्धत गेल्या काही महिन्यात विरोधकांनी राहुल गांधींनी वापरली. निवडणूक आयोगाकडे जाऊन आपलं म्हणणं कधी मांडायचं नाही, गेल्या अनेक वर्षात निवडणूक प्रक्रियेत कोणत्या सुधारणा केल्या जाव्यात याची विचारणा निवडणूक आयोगाने केलेली असतानाही त्या संदर्भात काँग्रेसने एकदाही कोणती सूचना केली नाही, कोणती सुधारणा सुचवली नाही, हे अमित शहांनी स्पष्ट केलं. म्हणजे केवळ आरोप करायचे आणि त्यावर राजकारण खेळायचं हा विरोधी पक्षांचा अजेंडा असल्याचं उघड झालं. amit shah म्हणाले की आम्ही वोट चोरीवर निवडणुका जिंकत नाही, तर तुम्ही तीनशे सत्तर कलमाला विरोध केलात म्हणून आम्ही जिंकलो, तुम्ही सी ए एला विरोध केलात म्हणून आम्ही जिंकलो, तुम्ही एअर स्ट्राईकला विरोध केलात म्हणून आम्ही जिंकलो, तुम्ही सर्जिकल स्ट्राईकला विरोध केलात म्हणून आम्ही जिंकलो, तुम्ही राम मंदिरला विरोध केलात म्हणून आम्ही जिंकलो, आणि जर एस आय आरला विरोध केलात तर आम्ही बंगालमध्येही ममतांच्या पक्षाला साफ करू. विरोधी पक्षांनी केवळ आरोपांचे खापर फोडण्याचंच काम केलं. आपण प्रत्यक्ष मैदानात उतरून मेहनत घेतली नाही, त्यामुळेच त्यांचा सफाया झाला. बिहारमध्ये त्यासाठीच राहुल गांधी यांनी वोट चोरी विरोधात यात्रा काढली, पण काय झालं? त्यांच्या अवघ्या सहा जागा आल्या. मुख्यमंत्री बनण्याची स्वप्न पाहणाऱ्या तेजस्वी यांच्या खात्यात पंचवीस जागा आल्या. हे जनतेनं दिलेलं उत्तर होतं ही विरोधी पक्षांनी कधी लक्षातच घेतलं नाही. राहुल गांधींनी तिसरा प्रश्न विचारला होता की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोक आज विविध संस्थांत नियुक्त केले जात आहेत, ते कशासाठी? राहुल गांधींच्या या प्रश्नाच्या चिरफळ्या अमित शहांनी उडवल्या. स्वतः पंतप्रधान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आहेत आणि त्यांना लोकांनी पंतप्रधान म्हणून निवडून दिलाय, हेच पुरेसं नाही का? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कुणालाही नियुक्त करायचं नाही हा कोणी कायदा केलेला नाही. आर एस एसबद्दल आपल्या मनात असलेल्या द्वेषातून सगळे विरोधी पक्ष हा विरोध दर्शवत असतात, पण याच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आपल्या संघटनेच्या बळावर शंभर वर्षांचा प्रवास केला हे काँग्रेसला दिसत नाही का? हा मुद्दाही अमित शहांनी बोलून दाखवला. याच आर एस एसने भारतीय संस्कृती, भारताचा उज्ज्वल इतिहास, भारताचा देदीप्यमान वारसा यासाठी काम केल्याचं काँग्रेसला दिसत नाही का, असंही अमित शहांनी विचारलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कुणाच्या नियुक्त्या कशा काय केल्या गेल्या हा प्रश्न विचारणारी आपल्या सत्ताकाळात कुणाच्या कशा आणि किती गैरमार्गाने नियुक्त्या केल्या तेही सांगावं. बहरुल इस्लाम यांची राज्यसभेवर नियुक्ती केल्यानंतर त्यांना तिथे राजीनामा द्यायला लावून त्यांची गुवाहाटी उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली.
त्यानंतर त्यांच्या निवृत्तीनंतर त्यांची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती केली गेली आणि जगन्नाथ मिश्रा या काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांच्या बाजूने न्याय दिला गेला. पुन्हा तिथून हेच बहरुल इस्लाम पुन्हा राज्यसभेवर गेले. ही सगळी कोणती लोकशाही पद्धत होती याचंही वर्णन काँग्रेसने करायला हवं. आज जर लोकशाही धोक्यात असल्याच्या घोषणा देण्यात येतात, लोकशाहीचा गळा दाबला जात असल्याची भाषा केली जाते, तर मग बहरुल इस्लाम यांची नियुक्ती ही कोणत्या लोकशाहीच्या कायद्यान्वये केली गेली हेही सांगितलं पाहिजे. ही सगळी पोलखोल व्हायला लागल्यावर विरोधक अस्वस्थ झाले. अमित शहांच्या भाषणात ते व्यत्यय आणू लागले. त्यातून विरोधकांची लोकशाहीप्रती असलेली खोटी श्रद्धाच दिसून आली. आपण पूर्णपणे भाषण करायचं, मात्र सत्ताधारी पक्ष त्यावर उत्तर देत असेल तर त्यात व्यत्यय आणायचा, हेच धोरण विरोधकांनी दाखवलं. हम करे सो कायदा ही काँग्रेसची नीती राहिलेली आहे, ती अजून संपलेली नाही याचं प्रतिबिंब लोकसभेत दिसलं. मग amit shah त्यांचे सगळे धागे एक एक करून उसवू लागल्यावर सगळे विरोधक सभागृहातून सभात्याग करून निघून गेले. आपण जे प्रश्न विचारले, जे आरोप केले त्याची उत्तरं ऐकण्याची मानसिकता, हिंमत त्यांच्यात दिसली नाही. तेव्हा अमित शहांनी स्पष्टच सांगितलं की तुम्ही दोनशे वेळा बहिष्कार घातलात तरी देशातील घुसखोरांविरोधात कारवाई सुरूच राहणार आहे. त्यांच्या विरोधात डिटेक्ट म्हणजे शोधणं, डिलीट करणं म्हणजे त्यांची नावं कमी करणं आणि डिपोर्ट करणं म्हणजे त्यांना त्यांच्या देशात पाठवणं हे काम अव्याहतपणे सुरूच राहील. घुसखोरांना बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू राहणार असल्याचं ठाम प्रतिपादन केल्यावर विरोधकांना त्यात बोचण्यासारखं काय होतं, पण त्यांनी सभागृह सोडलं. राहुल गांधींनी तर अमित शहांना आव्हानही दिलं की मी बोलतोय त्याच मुद्द्यांवर बोला. तेव्हा अमित शहांनी त्यांना लोकशाहीची आठवण करून दिली की मला काय बोलायचं आहे ते मी बोलणार. एकूणच राहुल गांधींच्या घराणेशाहीच्या मानसिकतेचं दर्शन त्यात झालं. आम्ही म्हणतो ते ब्रह्मवाक्य, आम्ही म्हणू त्याचीच नियुक्ती, आम्हाला वाटेल तो जिंकला नाहीतर ती वोट चोरी, हेच सातत्याने congress आणि विरोधकांच्या वर्तनातून दिसून आलं. आता जे वोट चोरीचे आरोप केले जातात तेही अमित शहांनी खोडून काढले. वोट चोरी कुठे झाली? जी झाली ती इतिहासात झाली. त्याची उदाहरणं देताना नेहरूंचं नाव पंतप्रधान म्हणून निवडताना कशी वोट चोरी झाली, इंदिरा गांधी यांनी न्यायालयाच्या आदेशाविरोधात कायदा करून स्वतःला कसं वाचवलं, सोनिया गांधी भारताच्या नागरिक होण्यापूर्वीच कशा मतदार झाल्या, ही सगळी उदाहरणं सांगितली. वोट चोरीचा सगळा फुगा हा अमित शहांच्या भाषणांत फुटला. जे निवडणूक प्रक्रियेच्या विरोधात न्यायालयात जात नाहीत, निवडणूक आयोगाकडे जात नाहीत, संसदेत बोलत नाहीत, याचा अर्थच वोट चोरी संकल्पना खोटी आहे हेच यातून सिद्ध झालं. नेहरूंच्या काळात, इंदिरा गांधींच्या काळात झालेल्या घटनांप्रमाणे घटना मोदींच्या या अकरा वर्षांच्या काळात घडलेल्या नाहीत, तरी वोट चोरीचे आरोप केले जातात हेच यातून स्पष्ट झालं. कदाचित यानंतरही विरोधक सभागृहातून बाहेर पडल्यावर आपणच कसे योग्य होतो हे पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन सांगतीलही. पण हायड्रोजन बॉम्ब, अणुबॉम्ब अशा संकल्पना मांडत निवडणूक प्रक्रियेवर आरोप करण्याचा सगळा भर आता ओसरणार आहे. यात काही तथ्य नाही हे सगळ्या चर्चेतून स्पष्ट झालेलं आहे, लोकांच्याही ते लक्षात आलेलं आहे.
अर्थात हे विरोधकांना माहीत नव्हतं असं नाही, पण झालेल्या पराभवांचं खापर फोडण्यासाठी निवडणूक प्रक्रिया, वोट चोरी याचा आधार घेतला गेला हे लोकांना कळलंय. म्हणून बिहारमध्ये त्याचं प्रत्यंतर पाहायला मिळालं. जाता जाता ममता बॅनर्जी यांनाही अमित शहांनी इशारा दिलाय की एस आय आरला विरोध करून घुसखोरांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला गेला तर बंगालची जनता भाजपाचे सरकार आणल्याशिवाय राहणार नाही. खरा हायड्रोजन बॉम्ब तर amit shah यांनीच लोकसभेत आपल्या भाषणातून टाकला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.